हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आणि आमची तयारी झालेली आहे. प्रतीकला उठवलंय, त्याला सांगितलंय कॅब बुक कर. तर ते कशासाठी दाखवते. ह्या बॅगा मस्तपैकी सामान भरलेल्या असं गजगजीत तयार झालेल्या आहेत इकडे. ओके, आपण चाललेलो आहोत टूरला. आपल्या देवेंद्र भाऊंची जी माऊली टूर्स आहे, ज्याबरोबर आपण उज्जैन केलं होतं, तर त्यांच्यासोबतच चाललो आहे. हर हरिद्वार आहे, मसुरी आहे, तर अशाच बऱ्याच बऱ्याच ठिकाणी जायचं आहे. आणखीन मज्जा करायची आहे. तर फटाफट आपण पहिलं ट्रेन पकडायला जायचं आहे, कारण आपली लोकमान्य टिळक टर्मिनस म्हणून आपली ट्रेन आहे हरिद्वार, तर ती पटापट आपल्याला गाठायची आहे, नाहीतर सुटून जाईल आणि आपण इथेच राहू. तर पहिलं आपण कॅबमध्ये बसूया आणि पुढच्या प्रवासाला सुरुवात करूया. तर तुम्ही माझ्यासोबत येणार आहात आणि आपण हा खूप एन्जॉय करायचा हा आपला जो ब्लॉग असेल, ही आपली टूर असेल, तर एन्जॉयला आपण सुरुवात करूया. तर चला लवकर आणि तुम्हा सर्वांना सुप्रभात. चल बाय. हा चल, संपला आता. तर आपण कॅबमध्ये बसलोय, आणखीन प्रवास सुरू केलाय. आणखीन बाय the way he bag ओळखली का तुम्ही? ही बॅग प्रियाताईंनी दिलेली आहे. बरं तेवढीच नाही आहे, अजून एक बॅग आहे. ही बॅगसुद्धा प्रियाताईंनी दिली आहे, आठवतं का? मागच्या वर्षीची आहे आणि एक ह्या वर्षीची आहे. तर दोन्ही बॅग्स प्रियाताईंच्या घेतल्यात ह्या टूरला. आणखीन आता थोड्याच वेळात आपण पोहोचू. आपली सात पंचावन्नची ट्रेन आहे, तर आहे थोड्या वेळात आपण पोहोचतोय.
Good morning.
शुभ सकाळ. कसे आहात सगळे?
बरं इकडे
आम्ही चाललो आहोत आता अ, टूरला. आता आहोत आम्ही लोकमान्य टिळक टर्मिनल्स या रेल्वे स्टा स्थानकावर. आमची सकाळी सात वाजून पंचावन्न मिनिटाची ट्रेन आहे आणि त्या ट्रेनने आम्ही मुंबईवरून हरिद्वारला जाणार आहोत आणि हरिद्वार नंतर दुसऱ्या दिवशी आमचं टूर असणार आहे नैनिताल, जिम कॉर्बेट, मसुरी आणि अ, देहरादून, हरिद्वार, ऋषिकेश सर्व आम्ही एन्जॉय करणार आहोत, मजा करणार आहोत, खूप खूप धमाल करणार आहोत. तुम्ही पण आमच्या बरोबर लगे रहो.
लगे रहो तेच. आणखीन हे पण इकडे लगे रहो आहे लगेज, कारण हे आमचं दहा दिवसाचं जेवणाची सोय आहे इथे ह्याच्यामध्ये. आणि तर इथे आमची शुभ सकाळ झालेली आहे. बाकीच्यांची वाट बघतोय, अजून बाकीची लोक अजून आलेली नाही आहेत, कारण अजून एक तास आहे येण्यासाठी, तर येतील हळूहळू. तर दादानी सांगितलं तसं तुम्ही सुद्धा एन्जॉय करायचं. तर आपला माऊली टूरचा ग्रुप इथे जमा झालाय सगळा. आणखीन बॅनर दिसतोय, बॅनर बनवलाय, मी दाखवते. ही आपली ट्रेन आहे हरिद्वार एक्सप्रेस आणि ए सी ट्रेन आहे. हे आपले मेंबर. हॅलो हॅलो, सुस्वागतम तुम्हा सर्वांचं. ओके, आणि ह्या ज्या तीन आहेत ते आमचेच कम काय बोलतात, आमच्या सीट आहेत सगळ्या, ठीक आहे. त्यामुळे काय प्रॉब्लेम नाही आहे, सगळे एका डब्यामध्ये आहेत मज्जा करायला. तर आपण सीट्स आणि आपली सीट कुठे बघूया, तर आपण जायचे पुढे. बरं, ह्यामध्ये ना एक काम छान केलं आहे आमच्या देवेंद्र भाऊंनी, सगळ्यांना ना ए सीमध्ये घेऊन आलेत. ए सीमध्ये काय आणलं तुम्ही?
रॉयल रॉयल
सुखसुविधा रॉयल आणि सुखसुविधा चांगल्या असतात म्हणून.
अच्छा, सुखसुविधा पण पण प- खिशाच्या पण सुखसुविधा वाढल्या, त्याचं काय?
ए सी म्हणून कन कोणता त्रास होत नाही. खिशाचा वाढला तरी आम्हाला आनंद मिळतो ना.
सुविधा वाढल्या तर सुख पण वाढतं, सुख वाढलं सुख सुख सुखसाठी पैसे लागतात.
हा. हा, प्रवासामध्ये शीण राहत नाही,
पैसा खूप महत्वाचा आयुष्यात.
हा,
ऍक्टिव्ह राहतो आपण प्रवासामध्ये, शीण राहत नाही आणि मजा येते.
मजा येते, गारेगार.
थंड गारेगार एकदम.
आणि ह्या गारेगारचा आनंद घेतो आम्ही. आणि खरंच अ, गरमी आहे, छान झालंय हे काम. आणखीन हा एक आपला दुसरा अ, बसण्याची आपली सुविधा असलेला कप्पा मराठीत.
कट्टा.
हा, आणखीन आता अजून एक आहे आमची सीट, आमची सीट आहे इकडे. हॅलो हॅलो. आणि ह्या मावशी गीता मावशी आहेत, त्या उज्जैनच्या ट्रिपला नव्हत्या, ते ह्या ट्रिपला आलेल्या आहेत.
मी उज्जैन केलं होतं ना, म्हणून उज्जैनला नाही आले.
नाही आले, येस, तर आलेले आहेत. आणि ही आपली सीट आहे इकडे बसायला, मस्तपैकी छान ए सी, पडदा, एन्जॉय करायचं.
हा बोला साहेब, ट्रेन मध्ये आम्ही बसलो. हो, ट्रेन मध्ये आम्ही बसलो.
मग
मग हो, बरोबर.
मग काय बघ आता निघालो दहा दिवस पाठीपेक्षा
पहिला डबा आहे, सर्वात पहिला डबा आहे.
मला पाठवा हा सर्व.
आपण.
कुठे जात आहे दहा दिवस
हो हो बरोबर आहे, पहिला डबा आहे बरं.
चाललोय दहा दिवस फिरायला.
हा ओके.
फिरायला? मुलांना न घेता?
हा, मुलं नाही, मुलं मुलांची फिरतील, आम्ही आमचं फिरून घेतोय.
मुलांना
<laughs> बरोबर आहे.
हा, मुलं फिरायला जातात तेवढं मुलं नेणार आहेत का आम्हाला? नाही नेणार.
म्हणून तुम्ही फिरताय.
आम्ही फिरतोय, एन्जॉय.
एन्जॉय.
देखा सनकी है कहता बाद में भाग के आवे.
तर अशा प्रकारे आमची ट्रेन सुटलेली आहे आणि आमच्या प्रवासाला सुरुवात झालेली आहे इकडून. बाय बाय मुंबई करूया आपण. Bye bye Mumbai.
नाही.
Kasara Ghat आहे, कसारा घाट.
जावं लागतं, सात आठ किलोमीटर वरती जावं लागतं.
म्हणजे
घोडेवाले आणि अडीच हजार, घोडेवाले अडीच हजार घेतात यायचं.
हां
एवढा अडीच हजार कोण टाकणार आपण?
हां
सगळ्यांनी जेवायला या.
नाही नाही नाही, पर्सनल दोन प- पगार लागतात.
लंच टाइम.
लंच टाइम, या जेवायला.
हा
हम्म. ठीक आहे, पण त्याच्यावर ट्राय करा, नंतर लागेल बघा.
कोड चढवले, चुकून दोन राहिले ना तर पाच कोड चढवले असतात.
Okay best.
आणि इकडे तुम्ही जे प्रॉमिस केलं होतं आम्हाला की आम्ही कॅट आणखीन काय करणार आहे, हाऊझी खेळणार आहे, तर ते झालं नाही. त्याबद्दल काय करायचं आहे बोला.
राम नारायण बाजा बजाना, बाजा बजाना. अरे ए ए नाचो ना थोडासा, जरा ठुमका लगाव की राव.
आगे बढ़ो.
आहे का आता जरा? आय ठुमका लगाव, लगाव ठुमका लगाव लगाव लगाव.
हमने ठुमका लगाने ना नीचे गिर जाएंगे.
चवळीची शेंगा तुम्ही या. राम नारायण
एक ही उपमा ही उपमा कोणाला होती?
काय होती?
ही उपमा कोणाला दिली?
ठीक आहे, शेव शेव आज उपमा नव्हती.
ए, बिलकुल बोलू नको, अपमान करतोस तू माझ्या नवऱ्याचा.
बॉडी शेमिंग नाही करायची, बॉडी शेमिंग नाही करायची.
घरची आहे मी.
तुम्हाला बोलत चवळीची शेंग.
खात्या पित्या घरची आहे.
नाम मैंने सुना था मगर प्यार क्या है ये मुझको नहीं खबर. प्यार का नाम मैंने सुना था मगर प्यार क्या है ये मुझको नहीं.
मैं तो उलझा रहा दुश्मनों की तरह, दोस्तों में रहा दुश्मनों की तरह.
मैं दुश्मन तो नहीं, मैं दुश्मन
जब से देखा मैंने तुझको
मैं शायर
तो नहीं,
सोचता हूँ
अगर मैं दुआ मांगता आज अपने उठा कर.
आम्ही इथे भोपालमध्ये थांबतोय आणि भोपालमध्ये गाडी एक दहा मिनिटं थांबणार आहे. आणखीन आता वाजलेत नऊ पाच, म्हणजे नऊ वाजता ट्रेन इकडे येते. इथे थोडासा होल्ड आहे. आणखी आम्ही थोडंसं इथे या भोपाल भोपालच्या साईनच्या खाली आम्ही फोटो काढलेत. दिवसभर तुम्ही बघता आम्ही मज्जा करतो, अंताक्षरी खेळतोय. आवाज माझा येत नसेल कारण इकडे दुसरी गाडी पण जाते. तर रात्र झालेली आहे, जेवण झालंय आणि सगळ्यांची आता झोपायची तयारी झाली. तर भेटूया आपण उद्या सकाळी. तर तुम्हा सर्वांना शुभरात्री. हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि आपली सकाळ झाली आहे, आपण फ्रेश झालो आहे आणि बघता बाहेर ऊनही आलाय. ऊन खूप आहे, ए सी गाडी आहे म्हणून काही प्रॉब्लेम नाही आपल्याला. आणखीन आवाजही, पहिला डब्बा आहे इंजिन नंतर, त्यामुळे आवाज खूप आहे गाडीमध्ये. तर माझ्या मागे बघताय सकाळ झालेली आहे. सकाळचा बाहेरचा सीन. आती इधर ही उतर रही है मेर, मेरठ. तो हैप्पी जर्नी आपको, बाय
बाय.
दो तारीख को मिलेंगे.
चलो मिलेंगे आगे ऐसे ही सफर में.
नहीं, वो आते समय अपने साथ ही है. Haridwar train on same day.
अच्छा, okay, Same day same train है.
Yes, same train, same train.
चलो भाई, तो हम लोग अपने ब्लॉग में ही इनके वापस अपने मिलने वाले हैं.
आपका बी कौन सा है आपका? बी B twelve,
मेरा बारह.
ठीक, और अपना कौन सा है?
बी सिक्स.
तो लंबा है लेकिन ठीक है ना, अभी पता चला तो मिलेंगे उसमें.
मिलेंगे. ये
सो thank you, bye. और चला तर मेरठ येत आणि मेरठलाही लोक उतरतायत. आपण सगळ्यांना उतर उठवायला जाऊया. सगळे झोपलेले आहेत.
मी ऑलरेडी उठलो इकडे.
इकडे उठलेत फक्त एकच. हा, आणि इकडे पण आहेत.
आता ब्रश करायचे.
घ्या घ्या घ्या.
बरं एक मिनिट. हा आमचा बाबू आहे, आम माझा नवीन मित्र आहे. हॅलो का, काय नाव आहे तुझं?
आरंभ.
आरंभ. आरंभ, मग तुझी ट्रेनमधली सकाळ कशी झाली?
चांगली.
चांगली झाली? बोर झाला तू?
नाही.
नाही झाला बोर. का नाही झाला?
कुठला मित्र आहे तुझा?
यथार्थ यथार्थ.
यथार्थ.
हाय.
हा हा त्याचा मित्र आहे, कारण हा ग्रुपमध्ये एकटाच छोटासा बाबू आहे आमच्या, बाकी सगळे मोठे आहेत, है ना? बरं, मग आपण आता सगळ्यांना उठवूया का? चला ओके. तर आमचा आराम म्हणाला सगळ्यांना उठवूया. इकडे कोण आहे? ए चला आता सकाळ झाली, सव्वा आठ झाले, उठा उठा लवकर. अरे बा, ये ये मुद्दामून हे कोण जे करते मुद्दामून घोरण्याचा आवाज. आणि हे आमचे बड्डे बॉय आहेत. आज काकांचा बड्डे आहे, तर सगळ्यांनी विश करा. हॅपी बर्थडे, वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
काका आम्हाला पार्टी द्या. आम्ही
मला पार्टी
अच्छा पार्टी, अच्छा पार्टी आहे, रात्री पार्टी आहे.
काका आम्हाला पार्टी द्या. हो.
हां, तर आज रात्री पार्टी आहे काकांकडून. Good morning.
Good morning.
Good morning. सुबह हो गई मामू.
सुबह हो गई मामू.
मामू उधर गए.
Good morning.
Good morning.
Good morning.
Tea time.
Tea time, tea time.
Tea time.
का झाला नाश्ता?
नाश्ता आमचे पराठे आणि टोस्ट.
अरे
ठेपले, ठेपले आणि खारी.
सोसनो खारी.
कुठेही जा, चहा खारीचं काय सुटत नाही ने.
वाव, किती मजा येते ना. खारी पण आवाज आला.
कुसकुस आवाज आला, आवाज कुर्र आवाज आलाय. तर या तुम्ही सुद्धा सगळ्यांनी नाश्ता करायला. मस्तपैकी ठेपले आहेत, तिखट मसालेदार. तर मेरठ इथे आपण उतरलोय. ते आमचा जोक झाला, आम्ही आम्हाला बोलले मेरठला पाच मिनिटं थांबेल बोलले, मग आम्ही ना उतरलो फोटो काढायला, व्हिडिओ काढायला. पटकन चालू झालं, आम्हाला पळावं लागलं. आमचं फ्रूट सॅलड पण सांडलं.
सलाड सांडलं. तुम्ही न खाता हो करताय.
कसं आम्ही धावत धावत ट्रेन पकडले ना, तर आम्ही राहिलो असतो मेरठलाच.
मेरठलाच.
आम्ही आलोच नाही.
कसं आला असता तुम्ही? आमच्या मागे काका होते, काकाने तर धावत धावत ट्रेन पकडली, सुटली आणि है ना.
मीच शेवटला होतो.
छोटी छोटी बेबी, बेबीचं नाव काय आहे? गौरी. क्या नाम आहे? गौरी. हा, ही पण जाते फिरायला. हा, असते असते असते. आली आली गौरी. गौरी, गौरी हाय कर. हाय, इकडे बघ, इकडे बघ. हाय. और
दोन अक्षर झाला.
पतीला काय म्हणतात हिंदीमध्ये?
नवरा इंग्लिश.
आदमी मुसा.
आदमी.
शहर. ऍक्शन करून दाखव गाण्याची.
दुसरा दुसरा सांग.
हसबंड. इंग्लिश मध्ये.
दुसरा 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 शब्द.
हिंदीमध्ये पाहिजे नाव त्याचं.
दुसरा शब्द सांगा.
दुल्हा.
मकान.
मेरा घर मेरे.
माचीस.
माचीस. दिवा पेटवला.
हा, मा- माचीस ना. मग आम्ही जिंकलो, आम्ही जिंकलो.
तशी तर आम्ही खूप धमाल केली ट्रेनमध्ये. आम्ही पत्तेही खेळलो, अ, बाकीचे खेळही खेळलो, अंताक्षरी खेळलो. पण इथे हा जो गेम दिसतोय तुम्हाला तो आहे दमशराज आणि तो खेळताना खूप मज्जा आली. अ, आमच्या आमच्या साहेबांनी पण इंटरेस्टिंग म्हणून भाग घेतला आणि ते समजावत आहेत. इकडे आमच्या गीता मावशी पिक्चर समजावताना डान्स करून दाखवते त्या गाण्याचं, पण खूप मज्जा आली.
तोंड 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 तोंड.
नाही, ऐका, ऐका, ऐका. थांबा, थांबा, मी सांगतो.
मराठी.
मराठी आहे, मराठी आहे. शब्द किती आहे?
आम्हाला येतं, आम्हाला आता करा गोंधळ. कर गोंधळ, कर गोंधळ.
चार पाँच वंदे भारत एक्सप्रेस लखनऊ जंक्शन से चलकर देहरादून को जाने वाली कुछ ही समय में प्लेटफॉर्म क्रमांक एक पर आ रही है. धन्यवाद. May I have your attention, please? Train number two.
आम्ही पोहोचलो हरिद्वारला. आणखी आमची सगळी तयारी चालू आहे सामान उतरवायची. तर सामान उतरून झालेलं आहे. हॅलो हॅलो हॅलो. तर सामान उतरून झालेलं आहे. आणखीन आम्ही इकडे आता एक फोटो काढणार आहोत, ग्रुप फोटो. ग्रुप फोटो काढतोय. आणखी त्याच्या पुढे आता आम्ही हॉटेलला पोहोचतोय. हॉटेलनंतर आम्ही हळूहळू, आमचे एक मेंबर इकडेही बसले. तर हळूहळू आम्ही आता उतरून सगळं सामान उतरून क घेणार आहोत. हॉटेलला पोहोचतो, फ्रेश होतो आणि पुन्हा तुमच्याशी मी भेटाय अ, भेटायला येते आहे थोड्या वेळामध्ये. तर अ, एक फोटो होऊन जाऊ दे, ग्रुप फोटो. एन एम जे हे तुमच्यासाठी. आणखीन अ, ही आमची एन एम जेची कॅप आहे आणि ही माझ्या एन एम जेला मी मिस करते, म्हणून हा व्हिडिओ फक्त एन एम जेसाठी. तर अ, बघा, आपण ट्राय करूया आणि आपला पुन्हा एकदा ग्रुप पिकनिकला जाऊया आणि मज्जा करूया. तर एन एम जे तयार व्हा लवकरात लवकर, सगळे छानपैकी स्वस्त राहा आणि परत एन्जॉयला जाऊया. पण एन एम जेसाठी I love you N M J.
तर उतरलोय आणखी ऊन खूप आहे, कारण ए सीतून आलोय आपण आणि ए सीमुळे आतमध्ये काय वाटलं नाही, पण बाहेर वातावरण खूप खूप गरम आहे. आणि असं सामान आम्ही ओढतोय. हा सामान वडावं.
हा.
आणि आमच्या बरोबरची सगळे पुढे गेलेत, आम्ही मागे राहिलोय.
उत्तर काशीला पण जाऊन आलो बरं का आम्ही.
ठीक आहे अंकल, बसून.
सकाळी सुखरूप आलात,
एकदम.
पण मित्र गेला तुला सोडून. ओके, तर आपण आता आलेलो आहोत आपल्या रूमवरती. भेटली बाबा फायनली रूम. बाथरूम आहे आणि ए सी चालू आहे, कारण बाहेर खूप गरमी आहे. पडदे कोण आहे? वाह वाह, खूप छान रूम मस्त आहे ना हो?
छान.
छान येस.
लोकेशन छान आहे.
इथे टेबल, खुर्ची, बेड.
तर आम्ही आता पोचलो आहे रूमवरती. आता आम्हाला फटाफट फ्रेश व्हायला सांगितलं आहे. आणखीन आम्ही जाणार आहोत गंगा नदीवरती थोडीशी डुबकी लावायला, कारण आम्ही प्रयागराजला जाताना हे आलं म्हणून इथे आम्ही आता आलो आहे हरिद्वारला.
हे बॅगा तो.
तर इकडे आम्ही गंगा स्नान म्हणजे डुबकी लावून येणार आहोत ना की असं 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 अंग धुवून येणार आहे. ठीक आहे, तर फटाफट आम्हाला रेडी व्हायचं आहे आणि आपण भेटूया आता गंगा स्नानसाठी.